भूम येथील नगरपालिका विकास कामे आणि ग्रामीण रस्ते भूमिपूजन आणि नागरी सत्कार सोहळा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मंत्री तानाजी सावंत पुढे म्हणाले की 25 वर्षांच्या इतिहासात सत्ता तुमच्याच बापदादाची होती, तुम्ही विकास काय केला? स्वतःच्या गुत्तेदारीसाठी कामे केलीत असाही आरोप करत विकास काय असतो हे आम्ही 2016 पासून आपल्या मतदारसंघात नव्हे तर Dharashiv जिल्ह्यात दाखवून देण्याचे काम केले आहे असे त्यांनी सांगितले आहे. तर उजनीच्या पाण्यासंदर्भात बोलताना माझ्या भागात रस्ते नसले तरी चालतील, दवाखाने नाही झाले तरी चालतील, परंतु माझ्या शेतकरी बांधवांना कणखर होण्यासाठी मिळणारे जिल्ह्याचे हक्काचे 23 TMC पाणी जिल्ह्याला मिळवणार, तोच माझा खरा विकास ठरणार आहे. त्यामुळे येत्या फेब्रुवारीमध्ये उजनीच्या पाण्याचे कामकाज दाखविण्यासाठी घेऊन जाणार असे देखील त्यांनी सांगितले आहे. या उद्घाटन समारंभासाठी भूमनगरीच्या वतीने मंत्री महोदय यांचा 25 जेसीबींच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करून नागरी सत्कार करण्यात आला. यामध्ये मंत्री महोदय यांनी भूम तालुक्याला भरभरून निधी दिल्यामुळे त्यांचा सर्व समाजातर्फे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत, मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली, नगर अभियंता गणेश जगदाळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता अण्णा साळुंखे, अण्णासाहेब देशमुख, दत्ता बाप्पू मोहिते, गौतम लटकेसर, बिभीषण अण्णा खामकर, उद्धव साळवे, दत्ता गायकवाड, रामकिसन गव्हाणे आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Gous Shaikh, NTV news Marathi, Bhoom, Dharashiv.